पावसाची उघडीप दिल्यानं सांगलीच्या शिराळ्यामध्ये भात पेरणीची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांनी तरवा टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे. मे महिन्याच्या अखेरीस भात शेतीची तयारी केली जाते. मात्र यंदा मे महिन्यातच पावसानं हजेरी लावल्यानं शेतीची कामं खोळंबलेली होती. मात्र आता पावसानं उघडीप मिळाल्यानं पेरणीच्या कामाला वेग आला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये फळ भाजीपाला विक्रेत्यांवर प्लास्टिक बंदी विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये फळ भाजीपाला विक्रेत्यांकडून 35 किलो प्लास्टिक जप्त केले. तसंच या विक्रेत्यांना प्लास्टिक वापरल्यास 5,000चा दंड बसणार अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. इंजिनिअरिंग, कृषी, फार्मसी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेणाऱ्या MHT CET परीक्षेमध्ये एकूण 40 प्रश्न चुकीचे आले होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना चुकीच्या प्रत्येक प्रश्नामागे पूर्ण गुण देण्याचा निर्णय सीईटी सेलला घेतलेला आहे. 11वीसाठी आतापर्यंत 11,55,200 विद्यार्थ्यांची नोंद झाली आहे. मात्र विद्यार्थ्यांना अद्याप तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय. तर आतापर्यंत शिक्षण विभागाकडे यासंदर्भात 17,000 तक्रारी दाखल झाल्यात. यामधील 2,000 तक्रारी प्रलंबित आहेत. बांधकाम व्यावसायिकांना आपल्या साईटवर हवेची गुणवत्ता मोजणारं उपकरण बसवणं बंधनकारक असणार आहे. मुंबईतील वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मनपानं हा निर्णय घेतलाय. या उपकरणांसाठी संबंधित 13 कंपन्यांची यादीही जाहीर करण्यात आली आहे. PM आवास योजनेतून 6 वर्षात 13 लाख घरं बांधली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. तसंच केंद्रानं 20 लाख घरं आणखी दिल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय.
अजून जवळपास 30 लाख या ठिकाणी बेघराने मला सांगितलं, देवेंद्रजी आपने मांग की थी.
तर 100 दिवसात 20 लाख घरांना मान्यता द्या अशा सूचनाही त्यांनी ग्रामविकास खात्याला दिल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यामुळे महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. महायुतीच्या विजयात शिवराज चौहानांचे योगदान हे अधिक असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये तुम्ही लाडकी बहीण योजना आणून सरकार आणलं, मग आम्ही ही योजना आणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचंच सरकार आणलं असंही अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेना नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेना मंत्र्यांना खडेबोल सुनावलेत. खराब कामगिरी करणाऱ्या आणि पक्ष संघटनेकडे लक्ष न देणाऱ्यांना या मंत्र्यांना त्यांनी खडेबोल सुनावलेले आहेत. तर कामगिरी सुधारण्याची काही मंत्र्यांना सूचनाही दिली गेलेली आहे. दुसरीकडे जनतेत जाऊन लोकांची कामं करा अशा सूचनाही शिंदेंनी मंत्र्यांना दिल्या आहेत. पंकजा मुंडे अजितदादांच्या निधी वाटपाबाबत नाराज असल्याची माहिती आहे. ऊसतोड कामगार महामंडळाला अपेक्षित निधी मिळाला नसल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. तर महामंडळाच्या निधी वाटपाबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचंही मुंडेंनी सांगितलं.
लाडकी बहीण योजना म्हणजेच लोकसभेच्या पराभवानंतर आणलेला सुनियोजित कट होता अशी टीका जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. तसंच मतं मिळवण्यासाठी ही योजना आणली असून निवडणुकीनंतर बहिणींची गरज काय असा खोचक सवालही आव्हाडांनी केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली आहे. या भेटीमध्ये त्यांनी एकमेकांशी संवाद साधलाय. या भेटीमध्ये त्यांनी संवाद साधला, सोबतच सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर पडताना दोन्ही नेत्यांची ही भेट झाली. त्यानंतर दोघांनी चर्चा केली. त्यावेळी आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताला जगात कमकुवत दाखवलं असा गंभीर आरोप खासदार प्रणिती शिंदेंनी केलाय. कुठे इंदिरा गांधी आणि कुठे नरेंद्र मोदी असं वक्तव्य करत मोदींवर निशाणा साधलाय. तंत्रज्ञानच कृषी क्षेत्राला पुढे नेऊ शकतं असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केलाय. कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिला असून केंद्राकडून आपल्याला अधिकाधिक सुविधा मिळाव्यात म्हणून प्रयत्न करत असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. धनंजय मुंडेंविरोधात भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या अंजली दमानिया यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी एसीबीनं नोटीस पाठवली आहे. त्यामुळे आपलं म्हणणं मांडण्यासाठी आज अंजली दमानिया मुंबईतील एसीबीच्या कार्यालयामध्ये जाणार आहेत. गेटवे ऑफ इंडिया ते रेडिओ क्लब या भागामध्ये जेट्टी होणार आहे. मात्र या प्रस्तावित जेट्टीबाबत स्थानिकांना विश्वासात घ्या आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, त्यानंतरच निर्णय घ्यावा अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संजय राऊतांमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं हसं झालं अशी टीका मंत्री गुलाबराव पाटलांनी केलेली आहे. संजय राऊत हे नाव डुबवणारी मशीन आहे असं म्हणत महाजनांपाठोपाठ गुलाबराव पाटलांनीही निशाणा साधलाय. जळगावात महापालिकेत आंदोलनादरम्यान दोन्ही शिवसेना आमनेसामने आल्या होत्या. कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये 4 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याच्या विरोधामध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाले होते. दोन्ही शिवसेनेच्या वतीनं महापालिकेमध्ये आंदोलन करत महापालिका आयुक्तांवर संताप व्यक्त करण्यात आला. कोरोना अजून संपलेला नाहीये, कोरोनाबाबत सविस्तर माहिती द्या अशी मागणी दिल्ली हायकोर्टानं केंद्र सरकारकडे केली आहे. स्वॅब नमुना संकलनाची तयारी, आरोग्य केंद्र आणि वाहतूक धोरण याबद्दलही कोर्टानं माहिती मागवली आहे. ठाणेकरांचं टेन्शन वाढलंय, कारण ठाण्यामध्ये आजही कोरोनाचे 14 नवे रुग्ण सापडलेत. त्यामुळे ठाण्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या 126 वर गेली आहे. त्यापैकी 85 रुग्णांना होम क्वारंटाईन करण्यात आलंय. कोरोनाबाबत काळजी करण्याचं कारण नसल्याचं मत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी व्यक्त केलंय. केंद्र सरकारनंही पॅनिक होऊ नये असं आबिटकरांनी म्हटलेलं आहे. राज्यातील लोकांची प्रतिकारशक्ती वाढली असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
कोरोनाचा नवा विषाणू वेगानं पसरत असल्यानं राज्यातील रुग्णालयांनी आवश्यक सुविधांमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. मुंबईतील कामा रुग्णालयानं कोरोनाबाधित रुग्णांसाठी 30 खाटांचं रुग्णकक्ष उभारलंय. या कक्षामध्ये जीवनरक्षक प्रणाली, प्राणवायू पुरवठा यंत्रणा, निगराणी प्रणाली आणि आवश्यक वैद्यकीय उपकरणांची व्यवस्था करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये महाविकास आघाडीनं महावितरण विरोधात आंदोलन केलंय. महावितरणकडून सक्तीनं डिजिटल मीटर लावले जात असल्याचा संताप यावेळी व्यक्त करण्यात आला. सक्तीनं मीटर लावले तर ते फोडले जातील असा इशाराही यावेळी देण्यात आला. कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणातून विकास कामं केली जात नसल्याचं समोर आलंय. प्राधिकरणामध्ये कोल्हापूर शहराशेजारी असणाऱ्या 42 गावांचा समावेश आहे. गेल्या 8 वर्षांमध्ये कोट्यवधींचा महसूल जमा केला, पण जमा केलेल्या महसुलापैकी एक दमडीही कोणत्याही गावाच्या विकासाला दिली नाहीये. सांगलीमध्ये एका खासगी रुग्णालयाची वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली. शहरातल्या विश्रामबाग चौक येथील असणाऱ्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात. मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून विचार करून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन केलेलं आहे. वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू मानल्या जाणाऱ्या नाशिक शहरातील द्वारका सर्कल ते हे काढण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे सर्कल या परिसरात होतं. प्रशासनानं द्वारका परिसरात असलेलं सर्कल पूर्णपणे काढून घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे नाशिककरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये उमेद सावित्री या पुणे जिल्हा परिषदेच्या महिला बचत गटाच्या विक्री दालनाचं उद्घाटन झालंय. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. हगवणेंचे वकील विपुल दुशिंगेंची सनद रद्द करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत आहे.
वकिलांना महिलांविषयी केलेलं विधान चुकीचं असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी दमानिया यांच्याकडून करण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महिला आयोगाच्या कार्यक्षमतेबाबत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी चर्चासत्र बोलावलं आणि यात राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना निमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी महिला आयोगासमोर असणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली.
मला बोलायला देणं शक्य होणार नाही.
विदर्भाची पंढरी असलेल्या श्री क्षेत्र कौंडिण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीचं अमरावतीमध्ये आगमन झालंय. काँग्रेस नेता यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी पालखीचं स्वागत केलं. दरम्यान सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं.
नांदेड जिल्ह्यातील खरटवाडीमध्ये महादेव मंदिरातील पुजाऱ्याचे कुटुंबीय आणि पोलिसांमध्ये चांगलीच हमरीतुमरी झाली. मंदिराचे पुजारी आणि समितीमध्ये असलेल्या वादामध्ये एका महिलेनं विषारी औषध प्राशन केल्यानं महिला अत्यवस्थ झाली. धर्मादाय आयुक्त कार्यालयातील अधिकारी मंदिराची दानपेटी उघडण्यासाठी आले होते. याला शेंबटवाड कुटुंबियांनी विरोध केला. राम मंदिरात दुसरा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू झालेला आहे. हा सोहळा 3 जून ते 5 जून पर्यंत सुरू राहणार आहे. यासाठी राम मंदिराला सुंदर रोषणाईने सजवण्यात आले. 22 जानेवारी 2024 रोजी भगवान श्रीराम यांची बालरूपामध्ये स्थापना करण्यात आली होती. आता दुसऱ्या प्राणप्रतिष्ठेमध्ये भगवान राम राजा म्हणून स्थापित केलेला आहे.